सतत सांधे दुखणं, उठबस करताना शरीराच्या विविध अवयवांमध्ये प्रचंड वेदना होणं अशा आजाराला सांधेदुखी म्हटलं जातं. पूर्वी कष्टकरी शेतकरी, माथाडी, हमाल अशी अतिश्रमाची कामं करणाऱ्यांना सांधेदुखीचा आजार व्हायचा. पण अलीकडच्या काळात शाळा कॉलेजमधील विद्यार्थ्यांपासून IT कर्मचाऱ्यांपर्यंत सर्वांनाच सांधेदुखीनं विळखा घातल्याचं दिसून येत आहे. विशेषतः महिलांमध्येही हा आजार आता मोठ्या प्रमाणात आढळू लागलाय. संधिवाताबाबत जनजागृती करण्यासाठी आजचा दिवस जागतिक संधिवात दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त सांधेदुखीची लक्षणं, कारणं आणि उपाय स्पष्ट करणारं बी न्यूजचं विशेष वृत्त. पूर्वी भौतिक साधनांचा अभाव होता, त्यामुळं दैनंदिन कामं करतानाही प्रत्येकाला परिश्रम घ्यावे लागायचे. त्यामुळं बरीच वर्ष शरीर सुदृढ आणि निरोगी राहायचं. मात्र तंत्रज्ञानाची क्रांती झाली आणि रोजच्या जीवनातील त्रास, कष्ट संपुष्टात आले. मानवी जीवन सुखासीन बनलंय. मात्र बदलत्या जीवनशैलीचे दुष्परिणामही मोठ्या प्रमाणात जाणवू लागलेत. त्यापैकीच एक मोठा दुष्परिणाम म्हणजे सांधेदुखीची वाढलेली समस्या. पूर्वी शेतकरी, माथाडी कामगार अशा अतिकष्टाची कामं करणाऱ्यांना सांधेदुखीचा त्रास होत होता. पण आता बैठक काम किंवा कमी हालचाल करणाऱ्या व्यक्ती, गृहिणी, ऑफिसमध्ये काम करणारे कर्मचारी, शाळा कॉलेजातील युवा पिढीलाही सांधेदुखीची समस्या जाणवू लागली आहे. कमी वयातच महिलांमध्येही संधिवाताचं प्रमाण लक्षणीयरित्या वाढलंय. ढोबळमानानं संधिवाताचे 100हून अधिक प्रकार आहेत, पण त्यामध्ये हाडांचा संधिवात सध्या मोठ्या प्रमाणात आढळतोय. एका अहवालानुसार भारतात 18 कोटी लोकांना संधिवाताची समस्या जाणवतीये. मुळात संधिवात हा अगदी 5 वर्ष वयाच्या मुलांपासून ते 60 ते 70 वयातील कोणत्याही माणसाला होऊ शकतो. जसं मधुमेह, उच्च रक्तदाब हे आजार आहेत, तसाच संधिवात हा एक प्रकारचा आजार आहे, ज्यामध्ये पेशंटला सांधेदुखीचा त्रास तर होतोच, पण सांध्यांवर सूज येणं, सांधा गरम होणं, सांधा लालसर होणं, सतत सांधा दुखत राहणं अशी लक्षणं दिसू शकतात. शरीरातील 2 किंवा जास्त सांधे एकाच वेळी दुखतात. सांधे दुखण्याचं प्रमाण सकाळी म्हणजे वातावरणात जेव्हा गारवा असतो त्यावेळी जास्त असतो. अशी लक्षणं आढळल्यास रुग्णांनी तातडीनं वैद्यकीय मदत घेतली पाहिजे, असं प्रसिद्ध संधिवात तज्ज्ञ सांगतात. वारंवार वेदनाशामक औषधं घेतल्याशिवाय रुग्णांना आराम पडत नाही. या पार्श्वभूमीवर रुग्णांनी डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे प्रकृतीची काळजी घेणं गरजेचं आहे. संधिवाताबाबत जनजागृती करण्यासाठी जागतिक आरोग्य संघटनेतर्फे दरवर्षी 12 ऑक्टोबर हा दिवस जागतिक संधिवात दिन म्हणून साजरा केला जातो. संधिवात झाल्यानंतर त्याचं योग्य निदान करून योग्य आहार विहार आणि उपचारानं संधिवातावर नियंत्रण मिळवणं शक्य आहे.